श्री स्वामी समर्थ. आज गुरुप्रतिपदा. तुम्ही कोणतीही सेवा नाही केली तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला ही एक वस्तू. ही वस्तू गाईला दिल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात दत्तगुरू पूर्ण करतील. कारण गाय, चार श्वान तसेच औदुंबराचं वृक्ष हे दत्तगुरूंचा परिवार आहे आणि आवर्जून आजच्या दिवशी आपल्याला दत्तगुरूंच्या परिवाराची सुद्धा सेवाही करायची. तर आपल्याला एक चपाती तयार करायची, कणिक मळताना त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि एक छानशी चपातीही तयार करायची. त्या चपातीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचं आहे, तसेच एक गुळाचा खडा ठेवायचा आणि अशी ही पोळी जी आहे ती आपल्याला गाईला खायला द्यायची आहे. आपल्या हातातनं गाईला ही पोळी खायला द्यायची आणि त्यानंतर आवर्जून तिला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं. त्यानंतर गाईभोवती आपल्याला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या प्रभावी मंत्राचा जप करत त्यानंतर आपल्याला गाईला स्पर्श करून आपल्या मनातली इच्छा ही बोलायची आहे. श्री स्वामी समर्थ.